स्पाइस बॉक्समध्ये स्वागत आहे. कोस्टल कुकिंगमध्ये वेगवेगळे पदार्थ बनवण्यासाठी पोह्यांचा वापर होतो. गोव्यामध्ये पोह्यांचा वापर होतो खूपच स्वादिष्ट गोड पदार्थ बनवण्यासाठी. doodanche fov हा पदार्थ दिवाळीमध्ये बनवतात. हा खूपच सोप्या सामग्र्यांपासून बनतो, जसं की पोहे, दूध, साखर आणि वेलची पूड. हा खूपच सोप्या प्रकारे बनतो आणि आज आपण बघूया doodanche fov कसं बनवतात ते. चला बघूया doodanche fov बनवण्यासाठी काय सामग्री लागणार आहे ते, जो खूपच सोपा गोड पदार्थ आहे जो तुम्ही आरामात घरी बनवू शकतात. यासाठी मी घेतलेत थोडे पोहे जे मी भिजवून ठेवलेत पाण्यात 10 मिनिटं आणि मग मी पाणी गाळून घेतलं आणि हे पोहे तयार केले doodanche fov बनवण्यासाठी. आणि माझ्याकडे आहे 1 कप दूध, साखर अंदाजे 1 कप आणि थोडी वेलची पूड आणि पाणी शिजवण्यासाठी. तर चला doodanche fov बनवण्याची सुरुवात करूया. यासाठी मी पॅन गरम केलाय. ह्याच्यात मी ॲड करते थोडं पाणी. ह्याच्यात मी ॲड करते भिजवलेले पोहे. मी हे पोहे शिजवून घेते या पाण्यात. याला शिजवूया अंदाजे 5 ते 10 मिनिटं. हे पोहे या पाण्यात शिजलेले आहेत 10 मिनिटापर्यंत. आणि आता ह्याच्यात मी ॲड करते थोडं दूध आणि मग मी ॲड करते 1 कप साखर. आणि आता मी याला उकळी येऊन देते 10 ते 15 मिनिटं. आता मी ह्याच्यात ॲड करते थोडी वेलची पूड. मी सगळं नीट मिसळून घेते आणि मग मी याला उकळी येऊन देते अंदाजे 10 ते 15 मिनिटं कमी आचेवर.
खूपच सोपा असा doodanche fov सर्व होण्यासाठी तयार आहे. जेव्हा तुम्हाला गोड खायची इच्छा होईल तेव्हा तुम्ही आरामात हा पदार्थ बनवून तुमच्या परिवारासोबत खाऊ शकतात. हा खूपच स्वादिष्ट आणि सोपा असा doodanche fov तुम्ही घरी बनवू शकतात. ह्याच्यात तुमच्या आवडीचे कोणतेही ड्रायफ्रुट्स टाकू शकतात.